नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व नाविन्यपूर्ण जागा पाहण्यासाठी आजच आमच्या ninety one property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा व आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच मिळवत जा. मित्र, कोकण म्हणजे सौंदर्य आणि निसर्गाने नटलेला जणू स्वर्गच. याच कोकणात आपणास परवडणाऱ्या किमतीत ही जागा आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्र हो, आजची ही जागा जिल्हा रायगड, तालुका महाड या ठिकाणची असून महाडपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये ही जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. संपूर्ण जागा ही मित्र सपाट आहे आणि लाल मातीची कसदार अशी जागा आहे. त्यामुळे या जागेचा वापर आपण आंबा लागवड म्हणा, काजू लागवड, भात शेती, सागवान लागवडसाठी देखील या जागेचा खूप उत्तम असा वापर करू शकता. मित्र, सदरची जागा ही मुंबईपासून एकशे पासष्ट किलोमीटर, पुणेपासून एकशे चाळीस किलोमीटर तर पोलादपूरपासून चौदा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा या महामार्गापासून आपली जागा अवघ्या अकरा किलोमीटर अंतरावर आहे. मित्र, या संपूर्ण सपाट व लाल माती असलेल्या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे दोन एकर असून सिंगल ओनर, सिंगल सातबारा, वर्ग एक व सेपरेट गटबुक नकाशा असलेली क्लिअर टायटल अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्र हो, ज्या लोकांना स्मॉल प्लॉट हवा आहे त्यांच्यासाठी जणू एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल, कारण एवढा छोटा प्लॉट तोही सपाट असलेला व लाल मातीचा आपणास कुठे कोकणात शोधून देखील सापडणार नाही. मित्र हो, या जागेपासून वाडी वस्ती देखील अवघ्या सातशे पन्नास मीटर अंतरावर असून डांबर रोडपासून पाचशे ते सातशे मीटर इतका कच्चा पाणंद रस्ता आपल्या जागेस उपलब्ध आहे. जागेचे क्षेत्र हे दोन एकर असल्याकारणामुळे आपण या ठिकाणी या जागेचा वापर कुक्कुटपालन म्हणा, शेळीपालन, गायपालन इत्यादीसारखा व्यवसायास देखील या जागेचा वापर करू शकता व या जागेतून खूप चांगले उत्पन्न मित्र नक्कीच कमवू शकता. मित्र, सदरच्या या जागेस पाहण्यासाठी आपण या ठिकाणी बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेलला आपणास या ठिकाणी शंभर ते दीडशे फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी वाडी वस्ती ही जवळ असल्याकारणाने आपणास येथे सहा ते सात पोलचा वापर करून आपण या ठिकाणी लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्र हो, या सपाट व माती प्लॉट असलेल्या जागेची किंमत ही साडेसहा लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून ती किंमत नॉन नेगोशिएबल किंमत आहे, कारण मुंबई पुणेसारख्या शहरापासून अवघ्या काही तासाच्या अंतरावर असणारी अशी जागा आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, मुंबई पुणेपासून जवळ असणाऱ्या या जागेस आजच आपली साईट व्हिजिट बुक करा, कारण भविष्यात मुंबई पुणेसारख्या मेट्रो शहरापासून जवळ अशी जागा आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. मित्र, भविष्यात या जागेचे रेट हे आपणास गगनाला भिडलेले नक्कीच पाहायला मिळतील. त्यामुळे आजच आपल्या पैशाची इन्व्हेस्टमेंट या जागेमध्ये करा व या जागेचे मालक व्हा. मित्र, ही आहे शेतजमीन agriculture land. आपणास ही जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण ninety one property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या ninety one property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.